मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे मौजे रानमळा कातर खटाव तालुका खटाव येथे श्री महालक्ष्मी देवीच्या कृपा आशीर्वादाने आणि प्रेरणेने कैलासवासी ज्योतिराम संभाजी बागल नाना आणि कैलासवासी रामचंद्र मारुती बागल दादा यांच्या आशीर्वादाने गुरुवार दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस अखेर सप्ताह आणि यात्रा भव्य स्वरूपात संपन्न होत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी तसेच यात्राप्रेमींनी याचा लाभ घ्यावा असे समस्त ग्रामस्थ रानमळा यांनी विनंती केली आहे. यामध्ये रोज पहाटे काकड आरती सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत होईल. दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी वाचन होईल. सायंकाळी चार ते सहा हरिपाठ, रात्री साडेसात ते साडेनऊ कीर्तन सेवा, रात्री साडेनऊ ते अकरा प्रासादिक भोजन पंगत पार पडेल. तर रात्री अकरा ते तीन पर्यंत हरिजागर होणार आहे. विनापूजन हरिभक्त पारायण राजेंद्र तुकाराम देशपांडे काका आणि समस्त ग्रामस्थ रानमळा कातरखटाव व्यासपीठ हरिभक्त पारायण शिवाजी महाराज कासार आळंदीकर, मृदुंगमणी हरिभक्त पारायण गोकर्ण सूर्यवंशी हरिभक्त पारायण बाबासाहेब शिंदे, हरिभक्त पारायण ऋषिकेश शिंदे कातरखटाव रानमळा काकडा हरिपाठ आणि कीर्तन सात हरिभक्त पारायण नामदेव महाराज गव्हाणे, हरिभक्त पारायण विजय बागल, ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था विहापूर कडेगाव, चोपदार हरिभक्त पारायण नारायण करकुटे महाराज, हरिभक्त पारायण उद्धव साखरे, हार्मोनियम सात हरिभक्त पारायण अजित फडतरे पळसगाव, हरिभक्त पारायण लक्ष्मण बागल, मार्गदर्शक हरिभक्त पारायण काशीनाथ बागल आबा, हरिभक्त पारायण नानासाहेब शिंदे यांची साथ लाभणार आहे. गुरुवार दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजता ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था विहापूर कडेगाव यांचा कार्यक्रम होईल. दुपारी बारा ते तीन वाजता माऊलीचा महाप्रसाद आणि दुपारी चार वाजता भव्य दिंडी सोहळा पार पडेल. रात्री नऊ वाजता आळंदी देवाची येथील विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित तुफान विनोदी जनजागृती भारुडी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील प्र-, सुप्रसिद्ध निवेदक T V fame Shri Rahul Koli sir Pune यांचा खेळ रंगणार पैठणीचा आकर्षक बक्षिसांचा धमाल मस्ती मनोरंजन तुफान विनोदी कार्यक्रम होम मिनिस्टर कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता श्री महालक्ष्मी देवीची भव्य मिरवणुकीचे जय जय महाकाल रामेशजी महाराज कदमवाडीकर यांचे शुभ हस्ते पालखी पूजन होणार आहे. याच दिवशी दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत कैलासवासी विजयसिंह एकनाथ बागल यांच्या स्मरणार्थ श्री महालक्ष्मी देवीचा महाप्रसाद होईल. यानंतर रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा स्वर माधुरी हा मनोरंजनाचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. दरम्यान पारायणाच्या सुरुवातीला बुधवारी नऊ तारखेला श्री महालक्ष्मी केसरी दोन हजार पंचवीस एक दुस्सा एक बैल हे बैलगाडी शर्यतीचे जंगी मैदान भरवले जाणार आहे. अठराशे बासष्ट साली महालक्ष्मी देवी रानमळा येथे स्थानबद्ध झाली आणि तेव्हापासून नवसाला पावणारी रानमळा येथील महालक्ष्मी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. येथील तसेच महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार रानमळा सप्ताहामध्ये येणार आहेत. अशा तऱ्हेने मौजे रानमळा कातरखटाव तालुका खटाव येथे यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. पालखी सोहळा, होम मिनिस्टर, भारुडे भजन, बैलगाडी अड्डा, मनोरंजन याचा लाभ भागातील यात्राप्रेमींनी घ्यावा असे श्री महालक्ष्मी भजन मंडळ, श्री महालक्ष्मी मित्रमंडळ रानमळा कातरखटाव यांनी विनंती केली आहे.
तर आज आ या ठिकाणी रानमळा येथे महालक्ष्मी देवीची यात्रा सुरू होते, तरी सप्ताह सुरू होणार आहे. तर आता किती तारखेपासून किती तारखेपर्यंत सप्ताह सुरू होणार आहे, काय सांगाल पार्श्वभूमी?
मग एप्रिल दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत का सतरा तारखेला सांगताचा कार्यक्रम होणार आणि अठरा तारखेला महालक्ष्मीचा नैवेद्य आणि एकोणीस तारखेला पालखीतून महालक्ष्मी देवीची मिरवणूक होणार आहे.
हां, बरं. बरं. सप्ताह किती म्हणजे कीर्तनकार किती आहे?
कीर्त कीर्तनकार आ आठ कीर्तनकार येणार, आठ दिवस कीर्तन होणार आहे.
बरं.
भोजन वगैरे सगळं काय होणार आहे आणि साडेसात ते साडेनऊ असं कीर्तनाचं टायमिंग आहे आणि गेली एकोणचाळीस वर्ष चालू आहे, एकोणचाळीसवा वर्ष आता आहे.
एकोणचाळीस वर्ष चालू आहे
एकोणचाळीसावा सप्त्याला एकोणचाळीसवा वर्ष झाले आणि यात्रा ही महालक्ष्मी देवीची परंपरेचीच आहे.
चालू परंपरे. काय सांगाल आता देवीच्या यात्रेविषयी काय सांगाल पार्श्व?
महालक्ष्मी मंदिर हे आमच्यात जागृत असं देवस्थान आहे आणि पूर्वीपासून ब- शेकडो वर्ष होत आली याची यात्रा सुरू आहे.
बरं.
सालाबादप्रमाणे यावर्षी ही यात्रा सुरू होते या आणि यावर्षी थोडासा असा बदल केला आहे की आमची यात्रा जरी पारायण दहा तारखेला होत असलं तरी नऊ तारखेला आम्ही बैलगाडीचा अड्डा ठेवलेला आहे नऊ तारखेला.
हां, नऊ तारखेला. बरं.
आणि तो अड्डा इनकुळ कातरखटाव रोड या ठिकाणी आहे, कातरखटाच्या फाटीवरती तो नऊ तारखेला आम्ही घेतलेला आहे.
हां. अच्छा.
आणि त्या ठिकाणी सुद्धा भरघोस अशा प्रकारची बक्षिसं ठेवलेली आहेत. पारायणाच्या दृष्टीने विचार केला तर नामांकित असे कीर्तनकार आमच्या या पारायणामध्ये असतात.
हां.
अगदी बीड, परभणी, पुणे, आळंदी इथून दूरदूरवरून असे नावाजलेले कीर्तनकार आम्ही बोलवतो आणि त्या ठिकाणी भरगच्च अशा प्रकारचा कार्यक्रम होतो कीर्तनाचा.
अच्छा.
कीर्तनाचं टायमिंग सात ते नऊ आहे आणि नऊ नंतर दररोज अशा या ठिकाणी जेवणाची पंगत होत असते.
हां. अच्छा.
या ठिकाणचे भक्त मळेकरी दररोज अशा प्रकारे जेवणाचा कार्यक्रम करत असतात.
अच्छा, ओके.
तसेच या प्र या वर्षीसुद्धा अशी भव्य दिव्य प्रमाणात आमची यात्रा यावर्षी सुरू होती.
म्हणजे यात्रा थोडंसं तुम्ही अ, यात्रेमध्ये सुधारणा केली आहे.
हो, सुधारणा केली.
दिवसेंदिवस यात्रा वाढत चाललेली आहे.
अच्छा, हां.
दिवसेंदिवस यात्रा वाढत चाललेली आहे.
काय म्हणजे नवीन काय कार्यक्रम आता यात्रेमध्ये आहेत ॲडव्हान्समध्ये?
सतरा तारखेला आपण समाप्ती दिवशी पुण्याचं आळंदीचं जनजागृती भारुड म भजन आहे.
बरं, हां.
गोविंद महाराजांचं भारुडी भजन होणार आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर एकोणीस तारखे अठरा तारखेला महानैवेद्य, देवीचे महानैवेद्य होतात. परत म महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे.
अच्छा.
संध्याकाळी रजाचा कार्यक्रम नावाजलेलं
संध्याकाळी नऊ नंतर नावाजलेले सगळे गजी मंडळ
अच्छा.
आज.
त्यांचा रात्रभर प पहाटे पाच वाजेपर्यंत त्यांचा कार्यक्रम चालू असतो. तिथून मग मग साडेपाच वाजता आमची देवीची चांदीच्या पालखीतून मिरवणूक अशी कातरघाटावर निघ निघते.
मिरवणूक.
आल्यानंतर परत महाप्रसाद होतो आणि त्यानंतर संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे.
अच्छा.
देवीचे ह्या वर्षीचे एकोणचाळीसावे वर्ष आहे.
हां.
सालाबादप्रमाणे आमच्या यात्रेची वाढती हे बघता यावर्षी महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, सर्व नामांकित कीर्त कीर्तनकार ह्या वर्षी आमच्या पारायणात आहे आहेत. <clears throat> तसेच या ह्यावर्षी ना नऊ तारखेला बैलगाड्यांचा अड्डाही आपण भरवला भरवलेला आहे. त्यामुळे यात्रेला चांगल्या प्र प्रकारे प्रतिसाद भेटलेला आहे आणि पंचक्रोशी पंचक्रोशीतील सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
बोला.
श्री महालक्ष्मीची यात्रा गेली एकोणचाळीस वर्ष इथं सादर होत आहे.
अच्छा.
तरी ही महालक्ष्मीची रानमाळ्यातली देवी महालक्ष्मी ही आमची
कुलदेव.
कुलदैवत असून जागृत देवस्थान आहे आणि ही नवसाला पावणारी आमची देवी आहे.
अच्छा.
त्यामुळं अनेक बाहेरून म्हणजे महाराष्ट्रातून बाहेरून प म्हणजे त्याचे भक्त येतात, देवीला भरभरून नवस करतात आणि त्या नवसाची परतफेड दरवर्षी केली जाते. तर मोठ्या प्रमाणात ही जी यात्रा आहे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आणि इथं पारायण जे आहे ते महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार इथं पारायणात आम्ही बोलव बोलवतो त्यांना, त्यांची कीर्तनं होतात आणि साडेसात ते साडेनऊ कीर्तन असते.
हां. अच्छा.
त्यानंतर हजार दीड हजार माणसांची पंगत ही ब बोलवली जाते, बसवली जाते आणि त्यातून मोठा भोजनाचा म्हणजे भोजन दिलं जातं.
हां.
अशा प्रकारे हा रानमळा आणि इथली असलेली जागृत आमची देवी दिवसेंदिवस आपली यात्रा वाढत चाललेली आहे आणि मोठमोठे कार्यक्रम, ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतोय, होम मिनिस्टर असते, ह्या माध्यमातून आमच्या देवीची आम्ही सेवा करायचा प्रयत्न करतो आणि दरवर्षी आमची यात्रा वाढतच चाललेली आहे.
अच्छा.
वैशिष्ट्य म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे आणि सध्याचे मंत्री यांनीसुद्धा
अच्छा.
ग्रामविकास
आम्हाला जे शब्द दिलेला होता त्याप्रमाणे मेन रस्त्यापासून मळ्यात या ठिकाणी त्यांनी डांबरी रस्ता पूर्ण केलेला आहे आणि पाचशे एक फूट रस्ता मंदिरापर्यंत राहिलेला आहे. सरकारी बजेटनुसार तेवढाच झालेला आहे. आणि तो एक आमच्या देवीचे महान भक्त येरळवाडीचे थोर देणगीदार धनंजय चव्हाण यांनी पारायणापूर्वी हा राहिलेला रस्ता स्वखर्चातून पूर्ण करण्याचं आम्हाला अभिवचन दिलेलं आहे. तर आम्ही त्यांचंसुद्धा खास आभारी आहोत.
अ, मला वाटतं धनंजय चव्हाण साहेबांनी मागच्या वेळी मला वाटतं काम सुरूच्या अगोदर ते बोलले होते इथे की अ, उर्वरित रस्ता माझ्या ह्याच्यातून मी अ,
हो, देतो म्हणून, हां देतो म्हणून, हां देतो म्हणून त्यांनी आम्हाला वचन दिलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं.
करून देईन. अच्छा, हां.
परवा त्यांनी आमच्या इथल्या कार्यकर्त्यांच्या जवळ सुद्धा त्याची पुनरावृत्ती केलेली आहे किंवा तुमची पारायण कधी सुरू होतं आहे, दहा तारखेला सुरू होतं, दहा एप्रिलला, तोपर्यंत राहिलेला रस्ता मी पूर्ण करून देणार आहे.
हां.
आणि एवढंच नाही, गेल्या वर्षी त्यांनी जवळ ते अडीच ते तीन लाख रुपये खर्च करून
मंदिराला रंगरंगोटी
हां, हां.
रंगरंगोटीसुद्धा करून दिलेली आहे,
मंदिराची रंगरंगोटीसाठी
फरशी
फरशी करून दिलेली आहे,
फरशी.
ब्लॉकचं काम, पेवर ब्लॉकचं.
अच्छा.
पाण्याची टाकीसुद्धा त्यांनी करून दिलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे या रानमळ्याच्या महालक्ष्मीच्या यात्रा वाढवण्यामध्ये धनंजय
अच्छा, अच्छा.
त्यांचा सिंहाचा वाटा.
चव्हाण सावंतांचा अगदी सिंहाचा वाटा आहे.
मोलाचा वाटा आहे.
आम्ही त्यांचे कायमची ऋणी आहोत.
ते आमच्या मळ्यातले नारळ रानमाळाचं आहे आणि त्यांची सासरवाडी पण रानमाळीतलीच आहे.
अच्छा, हां. बरं.
त्यामुळं आणि आता पहिलं बक्षीस बैलगाड्याचं म्हणाल तर एक्क्याऐंशी हजार रुपयाचं पहिलं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे.
सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.
अच्छा, अच्छा. बघितलं आता पोस्टरला.
असे भरपूर दानशूर व्यक्ती आमच्या मळ्यातले, परिसरातल्या लोकांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळं भरपूर लोक इथं दान करतात.
अच्छा.
परंपरा चांगली आहे आणि यात्रेला तर शेकडो वर्ष झाली. पारायणाला एकोणचाळीसावं वर्ष असलं तरी या देवीची यात्रा शेकडो वर्ष झाली बरं.
पूर्वी छोटं मंदिर होतं, पूर्वी छोटं मंदिर होतं.
अच्छा.
धनंजय धनंजय चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस इथं फरशीचं आणि कलरचं काम केलं त्यावेळेस त्यांनी एक वचन दिलं होतं आम्हाला की बाबा कमानीपासून रानमाळ्याच्या मंदिरापर्यंत
हां.
डांबर.
हा डांबरी रस्ता मी करून देईन करून देईन.
हा सुद्धा त्यांच्याच प्रयत्नातनं झालेला आहे, तेवढा झालेला आहे शासकीय
हां, हां.
तर त्यांच्या प्रयत्नातून हा रस्ता आम्हाला महालक्ष्मी मंदिर
रस्ता,
आता झालेला सुद्धा त्यांचाच प्रयत्न आहे बघा.
ते पिकअप सेट ते रानमळा महालक्ष्मी मंदिर त्यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाला आणि चांगल्या प्रकारे
त्यांच्या प्रयत्नावर झालं. अच्छा.
चांगल्या प्रकारे रस्ता केलेला आहे आणि राहिलेला सुद्धा ते पूर्ण करणार आहे.
रोडचं काम झालेलं आहे. तर त्यांची एक इच्छा होती, देवीची पण इच्छा होती, थोडासाच पीस ठेवला आहे त्यांच्यासाठी की चव्हाण साहेबाच्या
हां. अच्छा, अच्छा.
सो सो करतो
स्वखर्चानं तो पीस व्हावा. तर सयाजी कोंडीबा शिंदे यांचं घर
आणि तसं.
हां.
महालक्ष्मी मंदिर
ते महालक्ष्मी मंदिर हा रस्ता आम्हाला परवा चव्हाण साहेबांनी सांगितलं की मी माझ्या स्वतःच्या पदर खर्चानं करून देतो आणि यात्रेच्या अगोदर तो पूर्ण करायची जबाबदारी माझी राहील असं त्यांनी आम्हाला परवा
महालक्ष्मी मंदिर.
आश्वासन दिलं.
सांगितलं, आश्वासन दिलं.
आश्वासन दिलेलं आहे. अच्छा. ओके.
बोला, मग देवीचा इतिहासाबद्दल तुम्ही काय जरा काय सांगाल?
देवीचा इतिहास हा फार पूर्वीचा आहे.
हां.
त्यावेळेला लोक महिला जात होते आमच्या इथे आणि महिला बरेच म्हणजे घरटी लोक इथून जात होती, कारण श्रद्धा महालक्ष्मीवर त्यांची पहिल्यापासूनच होती.
हां. बरं. हां.
कालांतरानं प्लेगची साथ आली आणि इकडे तिकडे जसं कोरोनात आपण इकडे तिकडे जात नव्हतो, त्यावेळेला तिकडे इकडे तिकडे जाता येत नव्हतं आणि म्हणून हे बघताना फार वाईट वाटलं इथं.
हां. हं. हां.
मग ते आमच्या इथं शिवराम बापू म्हणून होते आणि त्यांनी त्यांच्या स्वप्नात महालक्ष्मी आली की म्हणले, आता तू काय माझ्यासाठी त्रास घेऊ नको, तुझ्या जवळच मी येते, तो अजिबात त्रास घेऊ नको, मी तुझ्या जवळच येते.
बरं.
आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी ते स्वप्न सांगितलं काय ग्रामस्थासनी, वडीलधाऱ्या माणसासनी, त्यांना ते पटलं नाही.
हां. बरं.
आणि मग ज्या ठिकाणी ही लोक पूर्वी बसत होती चर्चा विनिमय प्रापंचिक बोलायला, त्या ठिकाणीच त्यासनी पाच झाडं होती इथं आणि त्या पाच झाडात त्यांना लिंबू मिळाले. पाच झाडं म्हणजे एक लि लिंबाचं झाड होतं, एक बोरीचं झाड होतं, एक औदुंबर होतं, एक तरवड होतं, अशी झाडं होती इथं.
बरं. हं.
आणि त्या झाडात लिंबू मिळाल्यानंतर म्हणले, हे बघा, ही आपल्याला स्वप्नात सांगितलेलं ही खरं दिसते.
हं.
आणि मग म्हणले काय हे लिंबू कुणीतरी टाकलं असेल म्हणले कुणाला तरी काय, मग ते लिंबाला हात लावताच त्या माणसाच्या अंगात आलं, शिवराम बापूच्या आमच्या.
बरं.
आणि तिथून मग प्रसार झाला. पहिले छोटेखानी मंदिर होतं पूर्वी पूर्वी अगदी महिला,
त्यावेळेला स्थापना केली इथं देवीची.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि तिथंच स्थापना केली मग त्या ठिकाणी. एक अठराशे बासष्ट पासूनचा पुरावा आहे आपला.
पहिलं म्हणजे किती वर्षाखाली वर्षापूर्वी छोटेखानी होतं? अठराशे बासष्टपासून.
अठराशे बासष्टला देवी इथं आलेली आहे, तसा पुरावा आहे आपल्याकडं. आणि तिथून मग वाढवत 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 कुणी दगडं दिली, कुणी विटा दिल्या आणि मग परंपरेने पुढं चालत जशी यात्रा झाली, पंचमीला यात्रा असते आणि जसं चालत चालत गेलं तसं म्हणजे आपण आता आता इथं मोठं मंदिर बांधूया.
हां. हां.
आणि मंदिर बा बांधायच्या टायमाला मग त्या आमच्या दोन्ही बाजूला, या मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन ओढे आहेत, तिथून काय झाडं पूर्वी जास्त पाऊस असल्यामुळं आली आणि त्या लिंबाच्या झाडाच्या मग त्यांनी ते उपयोग देवळासाठी केला आणि तिथून मग आमची प्रगती व्हायला सुरुवात झाली.
हां. ओके.
मोहीच्या आईच्या नावानं कराड कोल्हापूरच्या आईच्या नावानं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.